पाहू शकता, हे टोटली शेती आहे आपली, कारण की हे पूर्ण पूर्ण जवळपास याच्यामध्ये 4 ते 4.5 एकर आहे याच्यामध्ये. तुम्ही त्या साईडला तुम्ही बघू शकता, कारण की त्या साईडला धानारी शेती आहे. कारण की हे जागा टोटल या लोकांना जास्त शेती असल्यामुळे हे शेती करत नाहीत ते लोक, त्याच्यामुळे हे शेतीसुद्धा खाली आहे. कारण की या गावामध्ये जवळपास 2-3 शेती असे विकायचे आहेत. तुम्ही हे तुम्ही बघू शकता आणि हे शेती तुम्ही बघू शकता. आजही तुम्ही हे शेती तुम्ही आजही नाही का करू शकता तुम्ही, कारण की याच्यामध्ये रोड शेती आहे आणि <clears throat> कधी पण तुमची कार असो, गाडी असो, जे काही XYZ असो, ते याच्यामध्ये ते <clears throat> या रोडमध्ये म्हणजे काही प्रॉब्लेम आहे नाही. कारण की कोणाच्या शेतीहून यायचं काही प्रॉब्लेम नाही, काही नाही. असं कोणाच्या शेतीहून आलो ना आपण शेती करत आहोत असं काही प्रॉब्लेम आहे नाही. आणि त्या साईडला रोडच्या त्या साईडला तुम्ही बघू शकता ते नाला आहे आणि त्या साईडला पुल्यासुद्धा आहे. त्या पुल्यातून तुम्ही पाणी ह्या त्या गोष्टी करू शकता. आणि त्या साईडलासुद्धा ते नद आहे थोडंसं, त्या नदीतूनसुद्धा आपण पाणी आपण घेऊन आपली शेती जबरदस्त करू शकतो. आणि तुम्हाला कोणताही कॉन्सेप्ट ती करायचा असेल या शेतीमध्ये, तुम्ही बघू शकता ते रोड आहे, ते रोड आहे, तुम्ही बघू शकता. कोणताही कॉन्सेप्ट तुम्ही या सिस्टममध्ये किंवा या शेतीमध्ये तुम्ही करू शकता. कारण की अशी शेती तुम्हाला भेटणारच नाही. कारण की आजपर्यंत मी जीवनामध्ये माझ्या एवढ्या साऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी शेतीचे रिव्ह्यू दाखवलो, पण ते शेती कसे आहेत दुसऱ्याच्या याच्यात शेतीतून आपण जाऊन ते शेती करत होतो किंवा आपण करतो, पण हे शेती तशी नाही आहे. कारण की या शेतीमध्ये आपण कोणताही आपण कॉन्सेप्ट चालू करू शकतो आणि एक जे काही आपण धंदा म्हणा, बिझनेस म्हणा, आपण जबरदस्त पद्धतीने चालू करू शकतो. आणि ते रोडच आहे, रोडच असल्यामुळे कोणाचा प्रॉब्लेम नाही ना, कोणाच्या झिकझिक नाही ना, कोणाच्या किटकिट नाही. आणि हे शेती तुम्ही बघू शकता, कारण की पूर्ण व्ह्यू मी मारलेला आहे पूर्ण भोवतालून, कारण की ते रोड वगैरे आहे पूर्ण, ते बघू शकता, रोड आहे, सर्व गोष्टी आहे, याच्यामध्ये काही प्रॉब्लेम आहे नाही आणि कोणाचासुद्धा प्रॉब्लेम आहे नाही. कारण की आपण कोणाच्या <clears throat> शेतीतून जाऊन आपण कोण आपली शेती बघत आहोत तर असं काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही रोडचा बॅकअपचा तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, कारण की पाहू शकता या साईडला पुले आहे, येथून तो कधी पण या नालीतून वगैरे हे नालीतून पाणी वाहून राहिला, येथून कधी पण पाणी आपल्या या शेतीमध्ये तो नेऊ शकते. पाहू शकता रोड शेती आहे आणि हे शेती आहे टोटल उदेगावला शेती आहे. तुम्हाला गेल्या व्हिडिओसुद्धा मी हे व्हिडिओ गेल्या व्हिडिओमध्ये सुद्धा हे सांगितलं होतं मी, कारण की त्याच्यासुद्धा मी रिव्ह्यू कॅचअप केलो, कारण की ते सुद्धा रोड टचच शेती आहे आणि हे सुद्धा रोड टचच शेती आहे. काही शेती आपण करण्याचे काय म्हणजे कोणताही टेन्शन किंवा कोणताही भानगड पाळण्याची काही जरूरत नाही. जबरदस्त शेती आहे आणि टोटल हे चातगाववरून जस्ट 2 किलोमीटरच्या आतमध्ये हे गाव आहे. त्या गावामध्ये एक उदेगाव म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये हे शेती आहेत. जवळपास 3 शेती आहेत, तर 3 शेती आहेत, तर 2 शेत्याचे व्हिडिओ बनवलेला आहो आणि एक शेतीचा अजून व्हिडिओ बनवायचा आहो मी. नंतर तुम्हाला या गोष्टी करून मी ह्या गोष्टी करू शकतो. कारण की हे रोड तुम्ही बघू शकता, रोड डायरेक्ट चातगावला टच झालेला आहे. चातगावातून जस्ट 1 किलोमीटरच्या अंतरावर हे शेती आहे. कारण की हे शेती जबरदस्त आहे आणि तुम्हाला लागत असाल तर मला फोन करा आणि या शेतीविषयी तुम्हाला चांगल्यान चांगली मी जे काही सातबारा आहे, जे काही गोष्टी शेतीविषयी आहे ते तुम्हाला मी टोटल नेऊन व्हिजिट करून तुम्हाला हे शेती दाखवू. धन्यवाद.